पुण्यात सध्या 43वे अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन भरलेलं आहे. नेमकं हे ज्योतिष अधिवेशनात नेमकं काय चर्चा झाली, भविष्याविषयी झाली का पॉलिटिकल झाली का हवामानाबद्दल झाली, याबद्दल आपण नेमकं जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमाचे आयोजक त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमकं काही तुमचं नाव काय?
मी सौ पुष्पलता चंद्रकांत शेवाळे, 1977 पासून ज्योतिषावर ग्रहांकित नावाचं मासिक आम्ही चालवतो. आता जवळजवळ 50 वर्ष झाली त्या मासिकाला. आणि त्या मासिकाच्या याच्यामध्ये जे आमचे लोक आहेत त्यांनी ठरवलं की आपण ज्योतिषविषयक अधिवेशन घ्यायचं आणि तेव्हापासून आम्ही ह्या अधिवेशनाला सुरुवात केली. आणि ह्याचं स्वरूप मग हळूहळू एवढं वाढत गेलं की ते भारतीय पूर्ण स्तरावर गेलं. मग त्याच्यामुळे आपण एक दिवस हिंदी बाहेरच्या लोकांसाठी ठेवतो आणि दुसरा दिवस राज्यस्तरीय मराठीवर आपण ठेवतो.
मराठी.
आणि याचं आयोजन चंद्रकांत शेवाळे करतात सगळं आणि आमची भालचंद्र ज्योतिर्विद्यालय ही संस्था करते आणि लोक खूप छान रिस्पॉन्स देतात ह्या अधिवेशनाला.
अधिवेशन नेमकं काय चर्चा झाली?
आम्ही सत्र सगळी ठरवतो आणि त्या सत्रामध्ये विषय वेगळे वेगळे, कारण अनेक अंग आहेत ज्योतिषाला. तर त्या ज्योतिषात आपल्याला वैदिक आहे, अंकशास्त्र, रमल आहे, नाडी आहे, अशा अनेक त्याचे हस्त सामुद्रिक आहे, वास्तू आहे, हे सगळे विषय आणि त्याच्यातले आपण वेगळे वेगळे व्याख्याते आणि वक्ते म्हणजे बोलवतो आणि ती त्या त्याप्रमाणे ती सत्र बसून आपण साधारण 30-40 व्याख्यानं ठेवतो आणि त्या लोकांना सगळे गेट टुगेदर असतं, सगळ्यांचा सत्कार करतो आपण इथे आणि त्यातनं मोटिवेशन मिळतं लोकांना.
ठीक आहे सर, तुमचं नाव काय आणि तुम्ही नेमकं कोणत्या विषयात ज्योतिषशास्त्र सांगता?
मी निलेश कुलकर्णी, सातारा, मराठी ज्योतिष मंडळ महाराष्ट्र राज्य म्हणून संघटना आहे, त्याचा अध्यक्ष आहे. ज्या पद्धतीनं इथं पुण्यामध्ये अखिल भारतीय अधिवेशन होतं, त्याच पद्धतीने दरवर्षी आम्ही राज्यस्तरीय अधिवेशन सातारा येथे घेत असतो. आता हे अधिवेशन गेले 43 वर्ष, यावर्षी 43वावं अधिवेशन आहे. या अधिवेशनात अनेक ज्येष्ठ तज्ज्ञ म्हणजे जे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, रत्नशास्त्र, अंकशास्त्र, रमलशास्त्र अशा अनेक शास्त्रामध्ये तज्ज्ञ असतात. अशा तज्ज्ञांची व्याख्यानं नवोदित लोक म्हणजे जे नव्यानं या क्षेत्रात येत आहेत, ज्या क्षेत्रात शिकायला आवड त्यांना निर्माण झालेली आहे आणि त्यांना काहीतरी ज्ञान मिळवायचं आहे, त्यांच्यासाठी ह्याचा फायदा होतो. ते लोक यातनं ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतात.
लोकांना नेमकं ज्योतिषशास्त्र म्हणजे काय हेच माहित नाही, ते तुम्ही सांगा.
ज्योतिष खरा प्रश्न आहे, हाच खरा प्रश्न आहे. अनेक लोकांना ज्योतिषशास्त्र म्हणजे काय हेच माहित नाही. आता आम्ही ज्योतिष तज्ज्ञ आहोत. आम्ही ज्योतिष तज्ज्ञ आहोत म्हणजे कोण आहोत? तर आम्ही देव नाही, आम्ही जादूगार नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवला की तो पास झाला असं होत नाहीये. तर ज्योतिषशास्त्र म्हणजे काय? एक सायन्स आहे. ज्या पद्धतीने एखादा डॉक्टर काम करतो, मग त्यामध्ये डॉक्टरचं कसं असतं की डॉक्टर एखाद्या पेशंटला बघतो, तपासतो, त्याचे डोळे बघतो, जीभ बघतो, त्याला काही प्रश्न विचारतो, त्याचबरोबर त्याचा आलेला ब्लड रिपोर्ट चेक करतो. त्या ब्लड रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिन कमी आहे तर त्याला हिमोग्लोबिनच्या गोळ्या देतो, त्याला बाबा कॅल्शियम कमी आहे तर त्याला कॅल्शियमच्या गोळ्या देतो. अशा पद्धतीनं जे काही त्याला गरजेचं आहे ते औषध तो देतो. त्याच पद्धतीनं आमच्याकडं कुंडली, म्हणजे जसा डॉक्टरकडं ब्लड रिपोर्ट तसा आमच्याकडं कुंडली. आता ही कुंडली म्हणजे काय आहे, तर एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण ह्याच्या आधारे ती बनते. आता जन्मतारीख, वेळ, ठिकाण हेच का पाहिजे, तर ज्या तारखेला, ज्या वेळेला, ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचा जन्म झाला त्यावेळेला आकाशात ग्रहांची असलेली पोझिशन, त्या पोझिशनचा अप्पर व्ह्यू, वरून मारलेला फोटो म्हणजे कुंडली असते. मग ती कुंडली काय करते, त्या कुंडलीमध्ये 12 घरं असतात, 9 ग्रह असतात. मग जसं एखाद्या व्यक्तीनं बीजगणिताचा अभ्यास केलाय, ए गुणिले म्हणलं की ए गुणिले ए, ए वर्ग, ए अधिक ए म्हणलं की 2 ए, अशा पद्धतीने आमच्या ज्योतिषशास्त्राची सुद्धा पुस्तकं असतात, त्याच्यामध्ये काही नियम असतात, फॉर्म्युले असतात, ते आम्ही पाठ केलेले असतात. मग त्यामध्ये हे 9 ग्रह आहेत. समजा सूर्य चंद्र एकत्र आले तर काय होणार, सूर्य मंगळ एकत्र आले तर काय होणार, सूर्याची दृष्टी बुधावर पडली तर काय होणार. मग ह्याच्या आधारे काही नियम ठरलेले आहेत. त्या नियमाच्या आधारे त्या व्यक्तीच्या जीवनात, मग त्या व्यक्तीच्या जीवनात तिचं आरोग्य कसं असणार आहे, तिचं करिअर कसं असणार आहे, तिचं नोकरी कशी असणार आहे का व्यवसाय करणार आहे. तर एखाद्या व्यक्तीचं नोकरी करू शकते, एखादी व्यवसाय करू शकते, पेक्षा ती कुठल्या क्षेत्रात काम करणार आहे हे त्याच्या आधारे आपल्याला सांगू शकतो. त्याचबरोबर तिचं घर, गाडी, बंगला, ॲसेट हे कशी पोझिशन असणार आहे, पैसे मिळणार आहेत पण राहणार आहेत का. त्याचबरोबर वैवाहिक जीवन सगळ्यात महत्वाचा विषय असतो, वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवन त्या व्यक्तीचं कसं असणार आहे, लग्न कधी होऊ शकतं, लग्नाचा योग तिचा कधी असू शकतो, त्याचबरोबर कुठल्या दिशेची मुलगी असू शकते. इतका खोल अभ्यास त्या कुंडलीच्या माध्यमातून थोडक्यात त्या व्यक्तीला आयुष्याची दिशा देण्याची क्षमता त्या कुंडलीमध्ये असते. त्या कुंडलीच्या आधारे आम्ही जे सांगतो त्याला आपण ज्योतिषशास्त्र म्हणतो.
नेमकं हे कुठल्या पद्धतीने काढताय, म्हणजे हे एवढं सगळं अभ्यास कसा?
नाही, आता जशा डॉक्टरांच्या मध्ये ॲलोपॅथी, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, तशा आमच्या ज्योतिष क्षेत्रात सुद्धा पारंपरिक ज्योतिष पद्धती, नाडी ज्योतिष पद्धती किंवा रमल ज्योतिष पद्धती, अष्टकवर्ग ज्योतिष पद्धती, अशा अनेक पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धती, केपी ज्योतिष पद्धती. आता प्रत्येकाची वेगळी वेगळी त्यामध्ये स्पेशालिटी असते. जसा एखादा डॉक्टर होमिओपॅथिकमध्ये सुद्धा मोठं नाव करतो, एखादा डॉक्टर ॲलोपॅथीमध्ये सुद्धा मोठं नाव करतो, त्याच पद्धतीनं ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात नाव केलेले आमचे ते तज्ज्ञ असतात आणि ते त्या आधारानं तुमचं बाकी सांगू शकतात, तुमचं आयुष्य घडवू शकतात, असं आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या विषयात?
मी प्रदीप पंडित. आमच्याकडे अष्टकवर्ग ज्योतिष पद्धत नावाची पद्धत आहे, त्याच्यावर मी गेले 25 वर्ष काम करतोय. हे मी लिहिलेलं पुस्तक आणि अष्टकवर्ग किती ॲक्युरेट काम करतं यासाठी माझ्या पुस्तकात मी नरेंद्र मोदींवर लेख लिहिलेला आहे. आपल्याला जे नरेंद्र मोदी माहीत आहेत ते 100% आमच्या शास्त्रामध्ये दिसतं की यांनी लवकरच घर सोडलेलं आहे.
हे कधी लिहिलं होतं तुम्ही?
हे 5 वर्षापूर्वी.
5 वर्षापूर्वी.
मोदींचं जे काय आयुष्य आहे ते सगळं 100% या पुस्तकामध्ये दिसतं. त्यामुळे ज्योतिषशास्त्र खरंच काम करतं का, त्याला हे चांगलं उत्तर आहे. आणि याच्यामध्ये सोनिया गांधींवर देखील मी लिहिलेलं आहे, राहुल गांधीवर देखील लिहिलंय. आताच तुम्हाला मी जे काय सांगितलं ते. तर लोक आम्हाला अनेक प्रश्न विचारतात, तर मी तुमच्या माध्यमातून आज त्यांना विचारणार आहे की तुम्ही ज्योतिषाला नेहमी चौकशीच्या कटघरे मी उभे करतात की ज्योतिष खरंच काम करतं का, 100% काम करतं का? तुम्हाला आमच्याकडनं 100% उत्तराची अपेक्षा आहे. हीच अपेक्षा तुम्ही मेडिकल सायन्स किंवा हवामान खात्याकडनं का करत नाही? पावसाचा आपल्याला योग्य अंदाज आला नाही म्हणून आज करोडो अब्जो रुपयाचं नुकसान झालंय, त्याबद्दल त्यांना कोणी दोष धरत नाही. पण ज्योतिषाचं एकाच वाक्य चुकलं की लगेच ज्योतिषाची गच्ची पकडली जाते. तर असं करू नका. हे देखील एक शास्त्र आहे, आम्ही देखील माणसं आहोत, आमच्याकडनं देखील चूक होऊ शकते. आमच्या उपासनेप्रमाणे रिझल्टमध्ये फरक पडतो. मेडिकल सायन्स ऑपरेशन टेबलवर घेताना तुमची सही का घेतात? तुम्हाला परदेश प्रवास करायचा असेल तर तिथे तुम्ही सही का घेतात? म्हणजे ते सायन्स परफेक्ट नाहीये. कल्पना चावलाचं ते यान सुरक्षित खाली का आलं नाही? अमेरिका सगळ्यात हुशार, अंतराळ शास्त्र हे सगळ्यात हुशार. सुनीता विल्यमला एक वर्ष तिथे का राहावं लागलं? म्हणजे ते शास्त्र परफेक्ट नसले तर चालतं, पण ज्योतिष मात्र 100% परफेक्ट असलं पाहिजे असा आग्रह करू नका. एक चांगलं सुंदर असं शास्त्र आहे, याचा उपयोग करा आणि आपल्या सगळ्यांचं आयुष्य सुखी समाधानी करा, हे आमचं म्हणणं आहे.
मी परत येतो तुमच्याकडे माघारी. तर तुमचं नाव काय आणि तुम्ही नेमकं कोणत्या विषयात ज्योतिष लिहिता?
माझं नाव आहे श्री भारवी भीमसेन अवधानी. महत्वाचं म्हणजे मी ज्योतिषकार नाहीये, नाडी ज्योतिष, नाडी ज्योतिष याचा मी विशेषज्ञ आहे.
ओके, नाडी.
कारण मी
नाडी बघून तुम्ही सांगता?
मी नाही सांगत, ऋषी महर्षी सांगतात. पहिली गोष्ट, हे जेवढं ज्योतिष आहे या जगात हे सगळं ऋषी मुनींनी तयार केलं आणि त्याच ऋषीची हा नाडी एक प्रकार आहे. की नाडी म्हणजे काय, तर नाडी या शब्दाचा अर्थ शोध घेणे. तुमचा डॉक्टर नाडी बघतो म्हणजे शोध घेतो, तर तमिळ शब्दाचा अर्थ आहे नाडी यायचा शोध घेणे. मग तुमचा का जन्म झाला या पृथ्वी तलावर, तुम्ही मागच्या जन्मी कोण होता आणि काय होता? तर एका शंकर आणि पार्वतीचा संवाद होतो आणि शंकर या जीवनाचं रहस्य, त्या माणूस पृथ्वी तलावर वारंवार का जन्म घेणार याचं रहस्य तो पार्वतीला आणतो, ते पार्वतीने ते गाण्याच्या रूपात लिहून ठेवलंय. आता एक तुमचं नाव अक्षय असं धरून चला, या अक्षय नावाच्या या जगामध्ये किती लोक असतील, मग त्यातनं हा अक्षय अचूक हुडकायचा, त्यासाठी ते ताडपत्रावर ते कोरून ठेवलं. आणि तुमचा जेव्हा थंब इम्प्रेशन तिथे येतं आणि थंब इम्प्रेशनवरनं हा अक्षय सापडतो. नुसता अक्षय सापडत नाही, अक्षय सापडतो, अक्षयच्या आईचं नाव येतं, अक्षयच्या वडिलांचं नाव येतं, अक्षयच्या बायकोचं नाव येतं, तुला मुलं किती ते येतं, पूर्ण टोटल स्टार्ट टू एंड जिंदगीचा काय टाइम आहे एंड हा पण त्याच्यात येतो. आता फक्त इथपर्यंत येत नाही, त्याच्यावरच्या रेमडीज, तू मागच्या जन्मी जे कर्म केलंय आणि जे कर्म चुकल्यामुळं तुझ्या पत्रिकेत पाप जोडीला पडलेले आहेत, तर या कर्मावर काय रेमेडी हे बघून तुझी रेमेडी देऊन तुझी इंटेन्सिटी कमी केली जाते आणि तुझा राहिलेला ब्लॉकेजचा प्रॉब्लेम सुटतो.
मुळात पहिली गोष्ट, ज्योतिष हे जे शास्त्र आहे कुठलंही असू दे, नाडीशास्त्र तर आम्ही यांच्यापेक्षा उजवं म्हणतो 100, कारण त्यात डायरेक्ट सांगितलं जातं, ह्यांना आकडेमोड करावी लागते किंवा त्याचं सगळं ज्ञान, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्या दैवाचा परिस्पर्श होणं खूप गरजेचं. दैवी जर आदेश नसेल, तुम्हाला वाचासिद्धी नसेल तर ते ज्योतिष ठरत नाही. हा पहिला. कुठलंही ज्योतिष 85 to 90% right येतं 100%, पण काही काही लोकांचे 100%पेक्षाही पुढे चांगले येतात. हा नाडीशास्त्रातला माझा अनुभव आहे. माझ्याकडे बरीच लोक येतात, मी स्वतः नाडी सांगत नाही, त्याचे ठसे घेतो, त्याचे ठसे जिकडं तामिळनाडूला बघतात तिथं पाठवतात, त्याचं कनेक्शन करून देतो. आणि चांगला रीडर कुठला आहे, चांगला एकदम, तो त्याला द्यायचं काम करतो आणि त्याचा प्रॉब्लेम काढतो. आजपर्यंत कमीत कमी मी 1.5 लाख लोकांची नाडी बघितली, 1.5 लाख. आणि माझा अनुभव एवढा आहे. आणि मी याचे कुणासाठी माझे पैसे मी यांच्याकडनं घेत नाही, कुठलेच पैसे घेत नाही, कारण मी टाटा मोटर्समध्ये सर्व्हिसला आहे, मला पगार मजबूत आहे. फक्त लोकांची अडकलेली कामं होऊन सेवा करणं, आणि त्या सेवा करता करता दुसरे काही कामं माझ्याकडनं ऋषी महर्षी करून घेतात, अन्नदाना वगैरे सारखे ऑटोमॅटिक होताही कळत नाही. या अगस्त्य ऋषीमुळं मी आज काही जे तो खरा आहे.
तुमच्या पुस्तकात मोदींबद्दल 5 वर्षांपूर्वी लिहिलं होतं, पण आता मोदी निवृत्त होतील असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं, मोदी निवृत्त होतील?
नाही, आपल्या दोन प्रकारचे आपले ग्रह असतात. आपल्या जेव्हा आपण जन्माला आलो त्यावेळेस आकाश काय होतं, रवी कुठे होता, गुरु कुठे काय होता, आणि त्यावरून आपली कुंडली बनते. पण हे ग्रह प्रत्येक सेकंदाला फिरतायत. आमच्या भाषेत आम्ही त्याला गोचर म्हणतो. मग हे फिरता फिरता हे सगळे ग्रह कुठे गेलेले आहेत? मग त्यावेळेस असं होतं की त्यावेळेस ते ग्रह आपले फेवरेबल असतात, फेवरेबल नसतात. 2014 मध्ये मोदी जेव्हा दिल्लीला गेले त्यावेळेस ग्रहांची त्यांना साथ मिळाली, पण ती कायमस्वरूपी कोणालाच नसते, मोदी काय न कोणालाही. तर केव्हा केव्हा हे ग्रह आपल्या विरुद्ध देखील जातात. तर असा हा ग्रहांचा आपला मिळणारा सपोर्ट कमी कमी होत जातो आणि त्यामुळे माणसाला आहे त्या क्षेत्रातून निवृत्त व्हावं लागतं किंवा निवृत्त केलं जातं. तो आपल्याला काळ देखील समजतो, तो आपल्याला समजला पाहिजे. म्हणजे लोकांनी आपल्याला उचलून फेकण्यापेक्षा आपण त्यातून बाजूला कसं व्हायचं हे देखील शास्त्र सांगतं. उलट निवृत्त होऊ नको, तुझा काळ अतिशय चांगला आहे, आणखीन 4 वर्ष कार्यरत राहा, हे देखील आपल्याला शास्त्र सांगतं.
देवेंद्र फडणवीसांबद्दल तुम्हाला काय वाटतं, भविष्य कसं आहे देवेंद्र फडणवीसांचं?
लंबी रेस का घोडा काल मी सांगितलं, आणि आज न उद्या ते दिल्लीला जाणार आणि या दोघांसाठी जागा खाली करणार.
महाराष्ट्राच्या राजकारणात जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा दोघांच्या पत्रिका बऱ्यापैकी सेम आहेत. बऱ्यापैकी दोघंही साडेसातीच्या काळात होते. साडेसातीच्या काळात गेल्या 5 वर्षाचा जर त्यांचा दोघांचा काळ बघितला तर होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं, दोघांनी अनुभवलं, तुम्ही बघितलंय. तसं आता त्या साडेसातीचा शेवटचा टप्पा त्या दोघांचा आता चाललेला आहे. मग आमच्या शास्त्रानुसार शेवटच्या साडेसातीच्या टप्प्यात शेवटच्या साडेसातीच्या टप्प्यामध्ये एकदम चांगलं फळ शनी महाराज देतात आणि ते फळ त्या दोघांनाही चांगलं काहीतरी मिळून जाईल असं आम्हाला वाटतं. शेवटी कसं असतं, त्यांची जी पत्रिका आम्हाला माहिती आहे त्या पत्रिकेच्या आधारे आम्ही बोलत असतो. त्यांची तारीख, वेळ, ठिकाण जी आम्हाला मिळाली त्याच्या आधारे आम्ही बोलत असतो. त्या आधाराने जर बघितलं तर त्या दोघांचे भविष्य अत्यंत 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 चांगलं आहे.
तुम्हाला एकनाथ शिंदे नाराज दिसतात, मुख्यमंत्री न मिळाल्यापासून ते नाराज आहेत सध्या, पण त्यांच्या ते महायुती सोडतील का?
पण
ते भविष्यात?
नाही, ते माहिती सोडणार नाही आणि त्यांची पोझिशन दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत जाणार. He is not loser.
Okay.
नाही, उत्तम त्यांची प्रकृती आणि आहे.
उद्धव ठाकरेंबद्दल काय वाटतं?
उद्धव ठाकरेंना परत ती बघितली मी, त्यावर लेख पण लिहिलेला आहे.
त्यांची पत्रिका तुम्ही कधी बघितली आहे का?
पत्रिका म्हणजे आता दिवस पलटलेत आणि पत्रिका पण इतकी वाईट नाही की त्यांना तुम्ही बेदखल करावं. ते राजकारणामध्ये राहणार, परंतु सोनियाचे दिवस परत येणार नाही.
राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? होईल का?
नाही होणार.
नाही होणार.
नाही होणार.
त्याच्यावर मी बोलतो.
बीएमसी निवडणुकीत काय होईल तुम्हाला?
नाही, आता ते काल झलक दाखवली ना.
एकच मिनिट सांगतो तुम्हाला एक या माझ्या जीवनातला घडलेला खूप अद्भुत प्रश्न सांगतो. देवेंद्र जेव्हा राष्ट्रवादी आणि हे एकत्र यायचं, एकत्र जे आहे, तर माझ्याकडे मी 3 दिवस अगोदर माझ्या नाडीत आलं होतं की राष्ट्रवादी आणि म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे शपथ घेतील पहाटे 5 वाजता. मी माझ्या मित्रांना सांगितलं होतं आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी ते घडलं ह्या अफलातून.
सेम 2019 साली याच अधिवेशनात, 2019 साली याच अधिवेशनात ऑगस्टला अधिवेशन झालं होतं आणि ऑक्टोबरला निवडणूक होती विधानसभेची. तर त्यावेळेला एक मजा म्हणून सहज बघूया काय होतंय, गाजराची पुंगी वाजली ठीक, नाही वाजली काय हरकत नाही, अशा पद्धतीने मी भविष्य वर्तवलं होतं. मग त्यामध्ये शरद पवारांची पोझिशन काय असेल, अजितदादांची काय असेल, देवेंद्र फडणवीस काय असेल, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात तत्कालीन अध्यक्ष होते काय असेल, हे सगळं उत्तम म्हणजे पक्षांना सीट किती होतील, कशा होतील, त्यामध्ये जरी सत्तेत राष्ट्रवादी नाही आली तरी अजितदादा महाराष्ट्रात सर्वाधिक मताने निवडून येतील, हे मी तेव्हा आणि त्यावेळेला फेसबुक पेजवर टाकलेलं आहे. तुम्ही आजही जाऊन सर्च केलं तर तुम्हाला ते सापडेल. मग हे अभ्यास कसं असतं, राजकीय नेत्यांची पत्रिका, आता जसं मगाशी तुम्ही विचारलं उद्धव ठाकरे राज ठाकरे काय होईल, आता दोघांची युती बघताना त्या दोघांची वेगवेगळ्या पत्रिका अभ्यासाव्या लागतात. मग त्या दोघांच्या पत्रिकेमध्ये एकाची पत्रिका आणि एकाची पत्रिका, त्या पत्रिकेमध्ये काय प्लस आहे काय मायनस आहे ह्या पॉईंटचा अभ्यास करून त्या प्लस मायनसचा दोघांना एकत्र किती फायदा होईल ह्याचा अभ्यास करावा लागतो आणि मग त्या दोघांचं भविष्य. पण बऱ्यापैकी चित्र बघता त्याची झलक आता आपल्याला बेस्टच्या निवडणुकीत झालेलं दिसलेली आहे, ते चित्र पुढे दिसेल, फारसं काही वेगळं बदलेल असं वाटत नाही.
राहुल गांधींबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आता अनेक लोक राशीवरती बोलतात, आता नरेंद्र मोदींची रास वृश्चिक आहे, राहुल गांधींची रास वृश्चिक आहे. आता अगदी त्याच्या पुढे जाऊन मी सांगेन माझी पण रास वृश्चिक आहे. आता राशीप्रमाणे बघितलं तर आम्ही तिघही पंतप्रधान पाहिजे होतो, तर असं होत नसतं. ह्याचं कारण काय, तर रास ही एका चंद्रावरनं बघितली जाते, पण त्या पत्रिकेत बाकीचे ग्रह काय करतात आणि त्याचबरोबर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कर्म सुद्धा कुठल्याही माणसाचं भविष्य ठरवायला गरजेचं असतं. मग थोडंसं मोदींची दिनचर्या जर तुम्ही बघितली तर प्रचंड आध्यात्मिक, धार्मिक, वेगळ्या पद्धतीने एक उंची विचाराची असलेली व्यक्ती, ह्याचा फायदा त्यांच्या जीवनात सुद्धा त्यांना होत असतो. मग तुम्ही जर बघितलं, ज्या साडेसातीच्या काळात अनेक लोक गटांगळ्या खातात, त्या साडेसातीच्या काळात नरेंद्र मोदी 2 वेळा पंतप्रधान झाले, लक्षात घ्या, पण ते काही अडचण नाही आली. तसाच काळ आत्ता सुद्धा झालेल्या 2024च्या निवडणुकीत सुद्धा तसाच होता. ते 400 पार जरी म्हणत होते तरी सुद्धा त्यांच्या पत्रिकेनुसार बघितलं तर त्यांना 400 पार होणं सोपं नव्हतं. पण तरी त्यांच्या काही गोष्टी त्यांनी ज्या काही केल्या असतील, पाळल्या असतील, फॉलो केल्या असतील, त्याचा फायदा त्यांच्या विजयामध्ये झाला. काटावरती का असेना, अधांतरी का असेना, पण त्यांना बहुमत मिळालं. आणि आता त्यांचा काळ सुधारतोय, तो सुधारल्यानंतर ते नक्कीच अजून चांगलं वातावरण तयार करतात.
राहुल गांधींचं काय होईल?
राहुल गांधींचा विचार करता राहुल गांधींची पत्रिका तेवढी मोदींच्या तुलनेत स्ट्रॉंग वाटत नाही. आणि कसं होतं, थोडंसं बाकीच्याही गोष्टी काही बघितल्या जातात, त्यांची दिनचर्या कशी आहे, त्यांची वर्तणूक कशी आहे, ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीमध्ये फायदा होतो, तर ते त्या तुलनेत फिके वाटतात.
2029 ला काय होईल? देशात परिवर्तन होईल असं वाटतं का?
नाही, आता हे कसं असतं, 2029 आज चालू आहे 2025, 4 वर्षानंतर काय होईल ह्याचा अभ्यास आम्ही आत्ता करत नसतो.
राज्यात आणि देशात दोन्हीकडे पण.
आता कदाचित 2029 ला निवडणूक लागणार आहे का 2030 ला लागणार आहे का अगोदर होणार आहे ते आपल्याला आज माहित नाही आहे. मग आमचं प्रिडिक्शन कधी येतं, तर ज्या वेळेला म्हणजे निवडणूक जाहीर होते, मग त्या निवडणुकीच्या दिवशी मतदान होताना त्या व्यक्तींची पोझिशन पत्रिकेनुसार काय आहे आणि त्याचबरोबर निकाल लागतो, निकाल लागल्यावर परिस्थिती काय आहे. म्हणजे 2019ला तुम्ही जर फेसबुक पेजला माझ्या गेला तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 15, त्यावेळची 15 ऑक्टोबर तारीख मला आठवतीये, 15 ऑक्टोबरला एक ग्रह बदलणार होता, कुणाच्या, देवेंद्र फडणवीसांच्या पत्रिकेत. तर तो ग्रह जर बदलला 15ला तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाहीत. 15 ऑक्टोबरच्या आधी जर देवेंद्र मुख्यमंत्री झाले तर ते मुख्यमंत्री होतील, हे मी त्यावेळेला जाहीर बोललेलो आहे. मग ते ग्रहरचना 15 ऑक्टोबर पर्यंत त्यांचं आणि उद्धव ठाकरेंचं जमलंच नाही, पॅचअप झालं नाही आणि सत्ता गेली. 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता आली होती. म्हणजे तुम्हाला ग्रहरचना ही नक्की कारणीभूत ठरत असते. ह्याची अनेक उदाहरणं ठोसपणे आम्ही देतो.
खरं आता प्रश्न असा आहे की आता जो गुजरातमध्ये मोठा विमान अपघात झाला होता, ते आधी का कळलं नाही? एवढे ज्योतिष लोक आहेत, त्यांना का कळलं नाही? तुम्ही एक वर्षाचं कॅलेंडर करता असं आहे वाटतं, तर तुम्हाला ते नेमकं काय आहे, तुम्ही सांगू शकता?
सांगतो, बोलतो. हो, आता कसं असतं, तुम्ही पंचांग हा एक विषय असतो आमच्या म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या संलग्न. त्या पंचांगात जर तुम्ही गेला तर त्या वर्षीचं वादळ वारं कसं असेल, पाऊस कसा असेल, बाकी सगळ्या गोष्टी जनरली दिल्या जातात. आता त्या ढोबळ असतात. जसं मी मगाशी सांगितलं की एक रास किंवा एक नाव अनेकांचं असू शकतं, तसं तो ढोबळ अंदाज व्यक्त केलेला असतो. मग आता तुम्ही आमच्या ह्याच्यात बघितलं तर दोन पत्रकार एकत्र आल्यावर कशावर बोलतील, तर पत्रकारितेवर बोलणार. डॉक्टर दोन एकत्र आले तर कशावर बोलतील, तर त्यांच्या एखाद्या केसवरती बोलतील. तशा पद्धतीनं काही आमच्या पत्रिकेत सुद्धा दोन ग्रह असतात की ज्यांची कारकत्व, त्यांचे गुणधर्म एक ठराविक असतात. ते जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला अशा घटना घडतात. मग त्यामध्ये आमच्या पत्रिकेनुसार एक अंगारक योग, म्हणजे ज्या वेळेला एक दोन स्फोटक ग्रह एकत्र येतात त्यावेळेला हा अंगारक योग बनतो. तुम्ही त्याचा कालावधी मी तुम्हाला देतो, त्या कालावधी 1.5 महिन्यात तुम्ही चेक करा. त्या कालावधीमध्ये अनेकांचे मोठे अपघात झाले, बल्कमध्ये लोक गेली, विमान अपघात, घर पडणे, आगी लागणे किंवा अगदी राजकीय राजीनामे होणे. हा तो काळ होता की त्या काळामध्ये हे घडणार होता.
असं एखाद्या पंचांगात सांगितले आणि ती घटना घडली असं झाले?
नाही, आता पंचांगात कसं आहे, ढोबळ दिलेली असते साधारण. तुम्ही प्रॉपर एखाद्या व्यक्तीचं जेव्हा समोर घेऊन येता त्यावेळेला त्या व्यक्तीबद्दल बोलणं फार सोपं असतं. 10 व्यक्तींच्या बद्दल बोलणं की हे असं करतील, एखाद्याची पत्रिका वेगळी असू शकतील. म्हणजे त्यात सांगितलेलं असतं की आर्थिक मंदी येईल. आता आर्थिक मंदी येईल साधारण एक 20 पत्रिका धरलेल्या असतात, पण त्या 20 मध्ये 2 पत्रिका अशा असतात की त्यांच्या आयुष्यात मोठा आर्थिक लाभ होण्याचे फायदे असतात, म्हणजे संधी असते. मग त्या दोघांना मात्र आर्थिक फायदा झालेला दिसतो. मग ते जर आमच्या पुढे येऊन म्हणतील की तुम्ही म्हणला आर्थिक मंदी आली आणि असं का घडलं, तर ते त्यामुळं घडत असतं. वैयक्तिक पत्रिका ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ऑपरेट होत असतात अशा पद्धतीने.
खरं तर ज्योतिषशास्त्र हा यावर विश्वास ठेवायचा न ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण पुण्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्योतिषी एकत्र येतात हे कुतूहलाचा विषय आहे आणि त्यांची जी झालेली चर्चा आहे याबद्दल ही लोकांना जाणून घ्यावं असं वाटतं. तो तेच सांगण्याचा आपला प्रयत्न होता. अक्षय साबळे, आपलं महानगर, पुणे.